नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली मात्र आता त्या वाघाला खूपच काठीने बेदम मारते. इकडे मात्र मनवा दरवाजा वाजवते, त्यामुळे अबोली तिथनं पळून जाते आणि इकडे मात्र आता मनवा त्या वाघाच्या तावडीत सापडते. त्यानंतर मात्र आता मनवाला सुद्धा तो बेशुद्ध करून वाघ तिथून पळून जातो. इकडे अबोली मात्र तिची सुटका करून घेते, पण क्रिशकडनं तिला कळतं की मनवा तिथेच अडकलेली आहे, म्हणून आता पोलिसांना घेऊन त्या जागेवर ती पोचते. तर मनवा मात्र आता शुद्धीवर येते आणि सांगू लागते की वाघ तिथून पळून गेला. इकडे मात्र दीपशिखा ओरडून म्हणते, तुम्हाला दोघींना हा वाघ सोडतो तरी कशाला तेच समजत नाही मला, आणि प्रत्येक वेळेलाच असं घडतं आहे. इकडे मात्र आता पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा दीपशिखा आणि मनवा, शिवांगी आणि अबोली यांचा वाद सुरू असतो की आता पोलिसांची ड्युटी आहे ती सगळ्यांना सुरक्षा देणं. तेव्हा मात्र आता दीपशिखा चिडते, तू मला शिकवायचं नाही माझं काय काम आहे ते. आणि अबोली म्हणते, मी शिकवत नाहीये, मी फक्त तुला सांगते आहे. तेव्हा दीपशिखा म्हणते, लोकांनाच लग्न करायची घाई झाली आहे, त्याला मी तरी काय करणार आहे. आणि असं म्हणून ती सुद्धा आता अबोलीला खूपच ओरडू लागते. इकडे अबोलीही शांत बसायचं नाव घेत नसते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता वाघाचा पाठलाग करत पोलिसांची गाडी मागे असते, तेव्हा मात्र आता दीपशिखाकडनं अबोलीला कळतं की आता वाघ मात्र सापडला आहे आणि त्याचं लोकेशनही भेटलं आहे. तेव्हा मात्र अबोली म्हणते, मी लगेचच निघते, आता तो सापडला आहे तर मी तिथे पोचते. आणि तेवढ्यात मात्र वाघाला आता दीपशिखा पकडते आणि त्यानंतर मात्र अबोली पण तिथे पोचते आणि दीपशिखा मात्र त्या वाघाच्या डोक्यावर गन ठेवून उभी असते. त्यानंतर मात्र ती तिला म्हणू लागते, सापडला हा वाघ. आणि त्यानंतर आता त्याचा मुखवटा काढल्यावर मात्र त्या वेशामध्ये शिवांगी असते आणि आता तिला बघून मात्र अबोली जोरातच तू इथे काय करते असं म्हणून ओरडते आणि इकडे दीपशिखाला मात्र खूपच आनंद होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.